नमस्कार. श्रीयुत वामन देशपांडे लिखित ऐसी माऊली होणे नाही ज्ञानदेवांचं अद्भुत चरित्र आपण ऐकतोय. आज आपण ऐकणार आहोत पान क्रमांक 155 ते 159. विठ्ठलपंत आपल्या खांद्यावरती मुक्ताईला घेऊन थोडे झपझप चालायला लागले. ते निवृत्तीला हाका मारायला लागले, निवृत्ती थांब बाळा, घाईने पुढे जाऊ नकोस. विठ्ठलपंतांचं बोलणं निवृत्तीपर्यंत पोचतच नव्हतं. अंतर खूपच पडलं होतं. भर दुपार असूनही सर्वत्र अंधार दाटून आला होता. इतक्यात कडाडणाऱ्या विजांनी काळभोर आभाळ चमकू लागलं होतं. पाऊस सुरू झाला. संपूर्ण परिसर दुमदुमून जावा अशी वाघाची प्रचंड डरकाळी असं म्हणतात घुमू लागली. दऱ्यांमध्ये वाघांच्या डरकाळ्या प्रतिध्वनित होऊ लागल्या. मुलं लहान होती आणि अशी भीतीदायक वाघाची डरकाळी ऐकून सर्वजण गर्भगळीत झाले. सर्वजण पळायला लागले. त्या घनगर्द रानात सर्वांची चुकामुक झाली. रुक्मिणी एकटी पडली. तिला रडूच कोसळलं. मुलं कुठे दिसेनात. विठ्ठलपंत तर नजरेच्या टप्प्या पलीकडे जाऊन पोचलेले होते. विठ्ठलपंतांच्या मनात भीतीचा काटा सरसरलाय. मुलं हरवली होती. स्थितप्रज्ञ विठ्ठलपंत व्याकुळ झालेत. बराच वेळ गेला. दुपार टळून गेली. काळे भोर आकाश मोकळं झालं. सर्वत्र लख्ख प्रकाश पसरला. धावपळ करून विठ्ठलपंतांनी सर्वांना एकत्र आणले आणि तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की आपल्यात निवृत्ती नाही. वाघाच्या डरकाळ्या संपल्या होत्या. सर्वत्र नीरव शांतता पसरलेली होती. रुक्मिणी रडवेली झाली होती. सायंकालीन उन्हांनी आता निरोप घ्यायला सुरुवात केली होती. काळोख पसरायला लागला होता. रुक्मिणीला वाटलं वाघाने निवृत्तीला निश्चितपणे पकडले. रुक्मिणीने तर हंबरडाच फोडला. विठ्ठलपंत तिची समजूत घालायला लागलेत. छोटी मुक्ताई आईचं रडणं ऐकून भेदरली. मुक्ताईला जवळ घेऊन माझा निवृत्ती गेला असं म्हणत ती रडायला लागली. विठ्ठलपंतांना सुद्धा काय करावं काही कळेना. सर्वत्र अंधार, चहूबाजूनी रान पसरलेलं. निवृत्तीला शोधायचं कुठे आणि कसं हा त्यांच्यापुढे प्रश्न पडला. सोपाना सुद्धा सैरवैर झाला. तो तर आईला चिकटूनच बसला. ज्ञानदेवांचं वय अवघं 6 वर्षाचं. ते मात्र निश्चल होते. ते आपल्या आईजवळ आले आणि म्हणाले, आई ग, रडू नकोस. निवृत्ती दादाला काहीही होणार नाही. दादा शिवाचा अवतार आहे. त्याच्याबरोबर हजारो शिवगण असतात. तू काळजी करू नकोस. संपूर्ण रात्र विठ्ठलपंत, रुक्मिणी आणि मुलं रानात एकटीच बसली होती. ज्ञानदेवाने श्री विष्णूचं स्मरण केलं, जप केला. विठ्ठलपंत आणि रुक्मिणी ज्ञानदेवांच्या समोर बसली. त्यांना जाणवलं ज्ञानदेवांमधलं मूळ विष्णू तत्व जागं झालंय. ज्ञानदेवांभोवती तेजाची वलय गरागरा फिरू लागली होती. सर्वत्र शुभ्र प्रकाश पसरला. रुक्मिणी खूप व्याकुळ झालेली होती. निवृत्ती कुठे हरवला की त्याला वाघाने खाऊन टाकलं की काय, या विचाराने ती हैराण झाली होती. आणि ती सारखी विठ्ठलपंतांना सांगत होती, नाथ, उजाडलं की प्रथम माझ्या निवृत्तीला शोधून आणा. स्थितप्रज्ञ विठ्ठलपंत शांत होते. त्यांच्या मनाची निश्चित खात्री झाली होती की ह्या निबिड अरण्यात निवृत्तीला त्याची गुहा सापडलेली आहे. फक्त आपल्याला ही गुहा सापडेल का, एवढाच प्रश्न विठ्ठलपंतांपाशी होता. मुलं सुद्धा शांत होती. जन्म क्षणापासून ती मुलं स्थितप्रज्ञ अवस्था भोगीत होती. संपूर्ण रात्र सर्वांनी जागून काढली. विठ्ठलपंतांची विचारचक्र चालूच होती. ज्ञानदेव ध्यानस्थ बसले होते. त्यांच्या सर्वांगाभोवती प्रकाशचक्र गरागरा फिरत होती. ज्ञानदेव हे महाविष्णूंचं ज्ञान भारलं प्रकाशरूपच होतं. शांत, संयमी, तृप्त आणि अत्यंत मृदू वृत्तीचे ज्ञानदेव ध्यान लावून बसले होते. त्यांना ध्यानावस्थेत पूर्ण जाणवलं होतं की निवृत्ती दादाचा गुरुशोध संपलेला आहे आणि त्याला त्याची ज्ञानगुहा सापडलेली आहे. पहाटे ज्ञानदेव ध्यानावस्थेतून बाहेर आले आणि म्हणाले, तात, आपण आता माघारी वळूया, आळंदीला परत जाऊया. निवृत्ती दादाची काळजी करू नका. काळ त्याचा दास आहे. माय, तू रडू नकोस, दादाची काळजीही करू नकोस. ब्रह्मांडाचा शोध घेण्यासाठी तो एका ज्ञानगुंफेत गेला आहे. माझ्यावर विश्वास ठेव, शांत हो. ज्ञानदेवानी आईच्या मुखावरून हात फिरवला आणि त्याच क्षणी रुक्मिणीचे हृदय हुंदके थांबले आहे. ती एकदम शांत झाली आणि म्हणाली, ज्ञानोबाळा, तू माझा हात धर. मला माझ्या अंधार माखल्या अज्ञानी अरण्यातून बाहेर पडण्याचा मार्ग दाखव. भगवंता, मला फक्त तुझाच आधार वाटतो रे, चल. रुक्मिणीने ज्ञानदेवांचा हात हातात घेतलाय आणि सर्वांनी जड पावलांनी आळंदीसाठी प्रस्थान ठेवले. आता सर्वात पुढे विठ्ठलपंत होते आणि रुक्मिणीचा हात हातात घेतलेले ज्ञानदेव मागे होते. जंगल शांत झालं होतं. पहाटेचं गार वारं सुटलेलं होतं. पक्ष्यांची किलबिल झाडाझाडातून घुमत होती. सर्वात पुढे असलेल्या निवृत्तीने त्या गर्द अरण्यात जेव्हा भयकंपित करणारी डरकाळी ऐकली तेव्हा एका प्रचंड झंझावाती वाऱ्यासारखा निवृत्ती त्या वाघाच्या दिशेने गेलाय. वाघाचं प्रचंड पिवळं धमक धूळ एका गुहेच्या तोंडाशी उभं होतं. वाघाने जेव्हा निवृत्तीला गुहेशी येताना पाहिलंय तेव्हा त्याने पुन्हा भयप्रद डरकाळी फोडली आहे. वाघाला पाहून निवृत्तीमधलं शिवतत्व जागं झालंय. निवृत्तीने आपला उजवा हात वर केला आणि वाघाला आशीर्वाद दिलाय. त्या क्षणी वाघाच्या डरकाळ्या थांबल्या. वाघ धावत पुढे गेला. निवृत्तीने वाघाच्या पाठीवरून हात फिरवलाय. वाघ गुहेच्या दिशेने निघाला. निवृत्ती वाघाबरोबर संथ पावलं टाकत निघाला. वाघ इतक्यात वाघ गुहेत शिरला. निवृत्तीही गुहेत शिरला. गुहा आतून प्रकाशाने गच्च भरलेली होती. सर्वत्र चंदन गंध पसरलेला होता. इतक्यात अत्यंत मृदू स्वर गुहेत गुंजारव करू लागले, निवृत्ती ये, मी तुझीच वाट पाहत होतो. निवृत्तीने समोर पाहिलं, एका मृगाजीनावर एक अत्यंत तेजस्वी साधू पुरुष बसलेला होता आणि आश्चर्य म्हणजे तोच वाघ त्याच्या शेजारी होता. निवृत्ती झपकन पुढे गेला आणि त्याने साधू पुरुषांपुढे लोटांगण घातलंय. तो साधू पुरुष म्हणजे प्रत्यक्ष गहनीनाथ होते. गहनीनाथांचे वय आता खूप झालेले होते. त्यांना नाथ पंथाची दीक्षा निवृत्तीला द्यायची होती आणि तो ईश्वरी संकेतच होता. 8 वर्षाचा निवृत्ती हे प्रत्यक्ष शिव आहेत हे गहनीनाथांनी पूर्णपणे ज्ञात झालेलं होतं. शिवाच्या ह्या मानवी अवताराला परमशिष्य करून त्यालाच दीक्षा द्यायची म्हणून 200 वर्ष वाट पाहत गहनीनाथ त्या गुहेत बसलेले होते. मूलतः निवृत्ती जन्मक्षणी सर्व ज्ञान घेऊन जन्माला आलेला होता. ही नाथ परंपरा सांभाळायची म्हणूनच प्रत्यक्ष शंकरानेच तर निवृत्तीचं रूप धारण करून अवतार घेतला होता. गहनीनाथाने निवृत्तीला अलगद उठवलंय, आईच्या मायेने जवळ घेतलंय, त्याच्या माथ्यावर उजवा हात ठेवलाय. निवृत्ती त्या क्षणी ज्ञानाने परिपूर्ण झालाय. निवृत्ती आता निवृत्तीनाथ झालेले आहेत. निवृत्तीनाथांनी आपल्या सद्गुरूंना म्हणजेच गहनीनाथांना साष्टांग नमस्कार घातलाय. गहनीनाथांनी आशीर्वाद देत म्हटलंय, तुम्ही चारी भावंड या मानवी विश्वातला फार मोठा चमत्कार ठरणार आहात. अलख निरंजन. गहनीनाथांनी मोठ्या प्रेमाने आपल्या लाडक्या शिष्याला निरोप दिला आणि वाघाला आज्ञा केली की ह्या आपल्या परमशिष्याला आपल्या पाठीवर बसवून ब्रह्मगिरी परिसराच्या बाहेर अलगदपणे सोडून ये. निवृत्तीनाथांनी सद्गुरूंना प्राणभरला निरोप घेतलाय. निवृत्तीनाथांच्या चेहऱ्यावर तेज झळकत होतं. निवृत्तीनाथ वाघावर बसले. ब्रह्मगिरी पर्वताचा गडद अरण्यातून जाणारा परिसर वाघाने पार केला. खाली आल्यावर वाघाने जमिनीला आपलं मस्तक टेकवून निवृत्तीनाथांना अभिवादन केलंय आणि मनुष्यवाणीमध्ये वाघ म्हणालाय, भगवंता, तू लयाचा स्वामी आहेस. मला आता मुक्ती हवी आहे. मला तुझे आशीर्वाद हवे आहेत. निवृत्तीनाथांनी वाघाला जवळ घेतलंय, त्याच्या भव्य मस्तकावर हात ठेवलाय आणि म्हणाले, तुझं आयुष्य ह्या क्षणी संपलंय. ह्या जन्मातून तू मुक्त झालायस आणि पुढचा जन्म तुला वेद संपन्न ज्ञानी रेडाचा मिळेल. तू आम्हाला पैठणमध्ये भेटशील, तिथे तुला ज्ञानदेव भेटतील आणि ते तुला मुक्त करतील. वाघाने मान टाकली. निवृत्तीने वाघाच्या शरीरावर मंत्र जपून तीर्थ टाकले आणि त्याच क्षणी तिथे प्राजक्ताच्या फुलांचा सडा पडलाय. निवृत्तीनाथांनी ब्रह्मगिरीला शरीरावर ब्रह्मगिरीला नमस्कार केला आणि तिथून ते त्र्यंबकेश्वराच्या मंदिरात आले. ओम नमः शिवायचा 8 दिवस अखंड जप केला. 8व्या दिवशी मध्यरात्री शिवाने निवृत्तीनाथांना दर्शन दिलं, आशीर्वाद दिला आणि घनगंभीर आवाजात म्हणाले, निवृत्तीनाथा, तू परिपूर्ण झालायस, स्वयंसिद्ध झालायस. ज्ञानदेव हा विष्णूचा अवतार आहे, त्याचा तू शेवटपर्यंत सांभाळ कर, त्याचं गुरुपद तू स्वीकार आणि त्याला ज्ञान पातळीवर परिपूर्ण कर. माझ्या माथ्यावर उगम पावलेल्या गंगेचं शुद्ध, सात्विक आणि पवित्र पाणी तुझ्या कमंडलूमध्ये भरून घे. कमंडलूतील हे गंगोदक अक्षय राहील, त्याच्या सेवनाने तुझी तहान भूक संपुष्टात येईल. शिव अदृश्य झाले. निवृत्तीनाथांनी शिवपंडीला साष्टांग नमस्कार घातलाय आणि त्यांनी त्र्यंबकेश्वर सोडलंय. ते एका विलक्षण वेगाने आळंदीकडे निघाले आणि त्याच क्षणी त्यांच्या लक्षात आलंय की सद्गुरूंच्या कृपेने आणि शिवाच्या आशीर्वादाने आपण पंचमहाभूतांच्या आता अतीत झालेलो आहोत. पहाटेची वेळ होती. रुक्मिणी अंगणातल्या तुळशीची पूजा करत होती. विठ्ठलपंत पिंपळ पारावरती ध्यान लावून बसले होते. छोटी मुक्ताई आईच्या जवळ बसली होती. ज्ञानदेव सोपानाला ऋग्वेदाच्या ऋचा समजावून सांगत होते. सर्वत्र शांतता होती. रुक्मिणी तुळशी मायशी बोलत होती. 10 दिवस उलटून गेले, निवृत्ती अजून घराकडे परतला नाही. कुठे आहे कळत नाही. निवृत्ती ब्रह्मगिरीवर कुठल्या तरी गुहेत आहे असं ज्ञानदेव म्हणतो. वाट पाहून पाहून माझे डोळे थकले. तुळशी माय, माझ्या निवृत्ती बाळाला तो जिथे असेल तिथे सुखात ठेव. रुक्मिणीच्या मुखातून हुंदका बाहेर पडलाय. मुक्ताई थोडीशी कावरी बावरी झाली. ती आईला बिलगली आणि म्हणाली, आई ग, निवृत्ती दादा केव्हा येणार? तेव्हा रुक्मिणी म्हणाली, मुक्ते, निवृत्तीचं मला काहीच कळत नाहीये ग. वाटतं वाघाने त्याला फाडून खाल्लं की काय? रुक्मिणी कसं बसं म्हणाली आणि ढसाढसा रडायला लागली. तो रडण्याचा आवाज ऐकून विठ्ठलपंत जपध्यानातून बाहेर आले आणि ते रुक्मिणीपाशी आले. त्यांनी रुक्मिणीच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवला आणि हळूवार आवाजात म्हणाले, रुक्मिणी, तू रडू नकोस आणि भलत्या शंका प्रकट करू नकोस. निवृत्ती निश्चित घरी येईल, तू काळजी करू नकोस. आणि अचानकपणे वारा सुटला. सर्वत्र गंध दरवळून आला. दूरवरून कोणीतरी सिद्ध बेटाकडे येत आहे हे विठ्ठलपंतांनी पाहिलं. सिद्ध बेटावर कोणीच येत नसत. विठ्ठलपंतांची उत्सुकता ताणली गेली आणि ती आकृती पुढे पुढे येत होती. विठ्ठलपंतांच्या त्वरित लक्षात आलं, आपला निवृत्ती बाळच येत आहे. त्यांनी अत्यानंदाने रुक्मिणीला म्हटलं, रुक्मिणी, आपला बाळ परत येतोय बघ ग.
तिचा निवृत्ती बाळ परत येत होता. रुक्मिणीच्या आनंदाला पारावार उरला नाही. रुक्मिणी एकदम तुळशीपाशी नमस्कारासाठी वाकली आणि धावत धावत पुढे गेली. तिने निवृत्ती बाळाला घट्ट मिठी मारली आणि ती आनंदाने रडायला लागली. आजचा भाग आपण इथे संपवूयात. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. ओम नमो भगवते वासुदेवाय.